सोलापूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक राज्य उत्पादन शुल्क विभाग जिल्हा सोलापूर यांची सोलापूर शहर व जिल्हा परिसरात केलेल्या संयुक्त कारवाईमध्ये अवैध बनावट देशी विदेशी मद्य व गोवा राज्य निर्मित विदेशी मद्य हातभट्टी दारू निर्मिती विक्री वाहतूक वाहतुकीवर केलेल्या धडक कारवाईमध्ये सुमारे एकोणपन्नास लाख सदुसष्ट हजार एकशे दोन रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे सदरची कारवाई माननीय श्री धोमकर सागर धोमकर साहेब विभागीय उपायुक्त हो पुणे विभाग पुणे यांच्या निर्देशानुसार माननीय श्रीमती बा भाग्यश्री जाधव मॅडम अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क जिल्हा सोलापूर माननीय श्री जयंत पाटील प्रभारी उपाध्यक्ष राज्य उत्पादन जिल्हा सोलापूर यांचे समुदित दिनांक सोळा एक दोन हजार सव्वीस ते अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीस या कालावधीत सोलापूर शहर व जिल्ह्यात केलेल्या अवैध हातभट्टी निर्मिती केंद्रांवर अवैध देशी विदेशी विद्य मध्य विक्री केंद्रांवर अवैध हातभट्टी निर्मिती विक्री व वाहतुकीवर केलेल्या धडक कारवाईमध्ये एकूण त्र्याऐंशी गुन्हे नोंद करण्यात आलेले असून चौऱ्याऐंशी जणांविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे सदर कारवाईमध्ये चोवीस हजार पंच्याहत्तर लिटर रसायन सोळाशे सव्वीस बल्क लिटर हातबट्टी दारू ते तीनशे त्र्याण्णव लिटर देशी मद्य एकशे एकोणनव्वद लिटर बनावट देशी मद्य तीनशे अडुसष्ट लिटर बियर सहाशे पंचवीस लिटर ताडी तसेच तीन चाकी चार चार चाकी वाहन व सात दुचाकी वाहनांसह सा एकूण रुपये एकोणपन्नास लाख सदुसष्ट हजार एकशे दोन रुपये इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे या विभागाकडून पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये निरीक्षक पंढरपूर विभाग या कार्यालयाने सांगोला सांगोला निजामपूर येथे कारवाई करून तीनशे सेहेचाळीस बल्क लिटर बनावट विदेशी मद्य तसेच बनावट बुचे बनावट लेबल इत्यादी सह एकूण पाच लाख तीन हजार आठशे चाळीसचा चाळीस इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये एका आरोपीस अटक करण्यात आलेला असून तसेच दुसऱ्या एका कारवाईमध्ये निरीक्षक ब विभाग सोलापूर या कार्यालयाने सोलापूर शहरातील जुना बिडी घरकुल परिसरात कारवाई करून अवैध परराज्यातील गोवा बनवटीचे पाचशे साठ बल्क लिटर मद्य एका दुचाकी वाहनासह जप्त करून त्यामध्ये रुपये नऊ लाख वीस हजार एकशे एक, एक पंचवीस रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे या गुन्ह्यामध्ये तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे तसेच निरीक्षक भारवी पथक क्रमांक एक या कार्यालयाने मोहोळ तालुक्यामध्ये मौजे आष्टी येथे टाकलेल्या छाप्यामध्ये एकशे एकोणनव्वद बल्क लिटर बनावट देशी मद्यासह चौऱ्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेले असून सदर गुन्ह्यामध्ये एका आरोपीस अटक करण्यात आलेली आहे या विभागाकडून अवैधरित्या मद्यपिनास परवानगी देणाऱ्या व विक्री करणाऱ्या आठ धाब्यांविरुद्ध कारवाई करण्यात आलेली असून चोवीस आरोपींवर आरोपींविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे सदरची धडक कारवाई ही अशीच चालू राहील तसेच सदरच्या कारवाईमध्ये प्रभारी उपाधीक्षक जयंत पाटील निरीक्षक श्री आर एम चौरे श्री पंकज कुंभार श्री ए व्ही गाडगे श्री सचिन भवड श्री राकेश पवार तसेच दुहेक एस डी कांबे राम निंबाळकर धनाजी पवार आर एम कोलते सुखदेव सिद्ध सचिन शिंदे समाधान शेळके सहाय्यक निरीक्षक श्री मुकेश चव्हाण श्री संजय चव्हाण जवान सर्वश्री श्री अण्णाकरचे नंदकुमार वेळापुरे वसंत राठोड चेतन वनगुट्टी प्रशांत इंगोले अनिल पांढरे विनायक काळे अण्णासाहेब फड कपिल स्वामी गजानन डब्बे तानाजी जाधव पवन उगले योगीराज तोकी योगेश गाडेकर पंढरनाथ भुतेकर मंगेश मारसिंग दशवंत पव मंगेश मारसिंग महिला जवान शिवानी मुडे वाहन चालक दिपाली सरकर संजय नवले रशीद शेख दीपक वाघमारे यांनी पार पाडलेले आहे तसेच सदर अवैध मद्य विक्री अवैध निर्मिती व वा वाहतुकी विरोधात या विभागाची कारवाई अशीच पुढे चालू राहणार आहे तसेच जनतेस आवाहन करण्यात येते की अवैध मद्याबाबत जर काही माहिती मिळाल्यास संशयित ठिकाणची माहिती मिळाल्यास या विभागाचा टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन नऊ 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 अथवा व्हॉट्सॲप क्रमांक चौऱ्याऐंशी बावीस डबल झिरो अकरा तेहतीस द्वारे या कार्यालयास माहिती द्यावी माहिती देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवले जाईल असे आवाहन माननीय श्री भाग्यश्री जाधव अधीक्षक राज्योत्पादन सुरू जिल्हा सोलापूर यांनी केलेले आहे धन्यवाद